नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज रोजी वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस तालुका उत्तर सोलापूर तहसीलदार व दक्षिण सोलापूर तहसीलदारांना आमदार फंडातून दिव्यांगांसाठी तीस लाख रुपये निधी अद्यापपर्यंत खर्च केलेला नाही. तीस सप्टेंबरपर्यंत आमदार निधी खर्च नाही केल्यास दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंती दिवशी प्रहार दिव्यांग संघटनेमार्फत जिल्हा परिषद समोर पूनम गेट इथे दिव्यांग बांधव तीव्र आंदोलन करण्याचा इशारा केला आहे. तहसीलदारांना यांना निवेदन देताना सोलापूर प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयपुरी, तालुका अध्यक्ष जयकुमार जाधव, महिला तालुका अध्यक्ष सविता डोंगरे, संपर्क प्रमुख दुंडाप्पा होनमाने, हरी राऊत, रानबा होनमाने, ज्ञानेश्वर कोळी, प्रहार संघटनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News Express Maharashtra प्रतिनिधी बाळासाहेब लोंढे यांनी.